आमच्या प्रभागातील रायलादेवी तलाव या ठिकाणी काल एका 21 वर्षीय तरुणाचा, गुरुराज पेडमकर, याचा बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. रायलादेवी तलावाच्या बाबतीत अनेक समस्या आहेत. मधल्या काळामध्ये त्याच्या फेस वनचं काम झालं, ब्युटिफिकेशन झालं, परंतु जी दुसरी बाजू आहे ती बाजूचं काम अजून MMRDAकडनं सुरू झालेलं नाही. त्यांची टेंडरिंग प्रोसेस सुरू आहे. परंतु हा नागरिक त्या ठिकाणी जातात, जे वॉकला येणारे नागरिक असतात, तरुण जातात, हे पावसाचे दिवस आहेत, तरुण मुलं त्या ठिकाणी पोहण्यासाठी जातात, त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक नाही, लाईफ गार्ड्स नाहीत, त्या ठिकाणी कुठल्याही संरक्षक जाळ्या नाहीत, लाईट्स नाहीत आणि ह्या सगळ्या याच्यामध्ये काल एक असा दुर्दैवी अशी ही घटना घडली. मी माननीय आयुक्तांना याबाबत काल रात्रीच अवगत केलं होतं. आज सकाळी मी त्यांची भेटण्याची वेळ मागितली होती. आयुक्त काही कामास्तव दिल्लीत असल्याने त्यांनी तातडीने अतिरिक्त आयुक्त 1, 2 यांना सांगून बैठक आयोजित केली. सकाळी देखील आम्ही साईटवर जाऊन आलो. मग कार्यकारी अभियंता कलाल असतील, मनीषा प्रधान मॅडम असतील, स्वच्छता निरीक्षक असतील, त्या ठिकाणी असलेल्या ज्या काही विविध समस्या आहेत, इव्हन MMRDAचे जे अधीक्षक अभियंता आहेत त्यांच्याशी देखील आम्ही या संदर्भात चर्चा केली. त्यांना देखील त्या ज्या काही उपाययोजना करायच्या आहेत त्या देखील आम्ही सांगितल्या. DCP Prashant Kadam यांच्याशी देखील चर्चा करून त्या ठिकाणी पोलिसांचं पेट्रोलिंग कसं वाढवता येईल. मुळात असं आहे की ज्या ठिकाणी ब्लॅक स्पॉट्स होत आहेत किंवा ज्या ठिकाणी अपघात प्रवण अशी क्षेत्र तयार होतात त्या ठिकाणी योग्य त्या उपाययोजना करणं गरजेचं आहे. त्या दृष्टीने आयुक्तांनी देखील लगेच तातडीने त्या बैठक आयोजित केली, योग्य त्या उपाययोजना करण्याचे आदेश संबंधित अधिकाऱ्यांना दिले. पण रायलादेवी तलावाच्या सुरक्षिततेबाबत मी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांशी, माननीय खासदार नरेश म्हस्के साहेबांशी देखील याबाबत आजच चर्चा करणार आहे. ते देखील आयुक्तांशी बोलतील. परंतु आयुक्तांनी ज्या काही मी सूचना केल्या त्या सकारात्मक घेतल्यात आणि मला निश्चितच त्याच्यामध्ये बदल होईल आणि बदल नाही झाला तर मग रस्त्यावर येऊन काम करणं ही पूर्वीची स्टाईल आहे शिवसेनेची, त्यावेळी आम्ही त्या पद्धतीने करू.